Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
जी काही फुलगळ होत होती, फुलगळ सुद्धा थांबली.
हा, शेतकरी मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की रिझल्ट टॉप आहे, टॉप आहे आणि टॉप आहे.
टॉप आहे.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, रामकृष्ण हरी, बळीराजाला मानाचा मुजरा. शेतकरी मित्रांनो, Rama Agrotech कंपनीच्या माध्यमातून आज आपण नाशिक जिल्ह्यातील कळवण तालुक्यामध्ये गोपाळखडी या गावामध्ये आलेलो आहोत. या गावातील शेतकरी आहेत श्रीयुत सचिन बागुल सर. यांनी Rama Agrotech कंपनीचं जे उत्पादन या मिरची या पिकासाठी वापरलेलं आहे, दीक्षित जातीचे या मिरचीचा प्लॉट आहे, या प्लॉटसाठी Rama Agrotech कंपनीचं उत्पादन वापरलं आहे. तर आपण Rama Agrotech कंपनीचे प्रतिनिधी श्रीयुत चैतन्य निकम सर आणि उगले सर हे Rama Agrotech कंपनीचे कळवण तालुक्याचे प्रतिनिधी आहेत. यांच्या माध्यमातून श्रीयुत सचिन बागुल सरांना Rama Agrotech कंपनीचं कोणतं उत्पादन दिलेलं आहे आणि त्याचा त्यांना काय अनुभव आलेला आहे आपण बागुल सरांकडे जाणून घेणार आहोत. Ramkrishna Hari sir.
Ramkrishna sir.
Bagul sir नमस्कार, तुमचा आमच्या शेतकरी बांधवांना परिचय करून द्या.
ओके, माझं नाव सचिन गोरख बागुल, गावाचं नाव आहे गोपाळखडी, कळवण तालुका. आम्ही Rama Agrotech या कंपनीचे दोन प्रोडक्ट वापरले जवळपास.
हा हा हा
एक निमकरंज, निमकरंजचा आपण वरून स्प्रे घेतला, त्यानंतर एक बायोसमृद्धी, त्यानंतर रूट मॅजिक आणि एक मायक्रोटन, हे आपण ड्रिप ॲप्लिकेशन केले त्याचं.
हा बर, आता मला बागुल साहेब सांगा, पहिल्यांदा तुम्ही निमकरंज मारलेलं आहे.
हो
Rama Agrotech कंपनीचं ओरिजिनल शेतकऱ्याच्या काळजावरती राज्य करणारं प्रोडक्ट म्हणजे निमकरंज. ह्या निमकरंज उत्पादनाचा तुमच्या या मिरची प्लॉटसाठी काय अनुभव आला?
सर, सुरुवातीला मला पहिलं थोडं बोकड्या रोग जो आपला व्हायरस म्हणतो तो जाणवत होता, पण या ठिकाणी आता दोन ॲप्लिकेशन केल्यानंतर वरून जे आपली पत्तीची गुणवत्ता आहे ना थोडी चकाकी आली, त्यानंतर व्हायरस हे थोडं नाहीसा झाला आहे.
हा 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 चकाकी आली. बर, आता शेतकरी मित्रांनो बघा, कॅमेरा झूम करा, व्हायरस दिसतोय का? दाखवा बरं, व्हायरस दिसतोय का? नाही ना? बघा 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 शेतकरी मित्रांनो बघा, नाही तर परत नावं ठेवताल. दिसतोय का बोकड्या पिकड्या व्हायरस फेरस काही नाही.
नाही
म्हणजे बागुल साहेब मला सांगा, आमच्या शेतकरी बांधवांना सांगा, मला सांगण्यापेक्षा की तुम्ही Rama Agrotech कंपनीचं ओरिजिनल ब्रँडेड प्रोडक्ट निमकरंजच्या दोन स्प्रे केलेले आहेत, किती दिवसाच्या अंतराने केलेले आहेत?
हो सर, 8 दिवसाच्या अंतराने केले मी.
दोन स्प्रे केलेले आहेत.
हो हो
आता या दोन स्प्रे मध्ये पहिली गोष्ट व्हायरस कंट्रोलमध्ये आलेला आहे, बोकड्या कंट्रोलमध्ये दिसतोय का तुम्हाला?
आहे. हो, 100% 100% कंट्रोलमध्ये दिसतोय.
तोही कंट्रोलमध्ये 100% कंट्रोलमध्ये दिसतोय.
हो,
बरं, मार्केटपेक्षा हे जे निमकरंज प्रोडक्ट आहे हे स्वस्त आहे का लय स्वस्त आहे?
लई स्वस्त आहे.
लय स्वस्त आहे,
200 लिटर पाण्यासाठी फक्त 300 रुपये खर्च येतो.
फक्त 300 रुपये खर्च.
हो,
आणि हा तुमचा किती मिरचीचा प्लॉट आहे, किती एकराचा?
इथं 6,500 काडी लावलेली आहे मी.
बर,
जवळपास मला 200 लिटर पाणी लागतो स्प्रेसाठी, तर 2 स्प्रे घेतले मी, मला 600 रुपये खर्च आला आहे फक्त.
हा फक्त 600.
हो
बर, हेच जर तुम्ही औषध कुठून जर इकडून तिकडून जर आणलं असतं तर एवढ्या 600 मध्ये एवढं बजेट भागलं असतं का?
हां, नाही, अजिबात नाही.
नक्की अजिबात नाही.
नाही,
हे झालं स्प्रेचं. तर तुम्ही ड्रिप मध्ये कोणतं प्रोडक्ट दिलेलं आहे?
एक आहे बायोसमृद्धी, त्यानंतर एक मायक्रोटन आणि रूट मॅजिक.
हा मायक्रोडोन 555 आणि रूट मॅजिक हे त्यांनी मिक्स केलं बॅरलमध्ये.
हो, रूट मॅजिक. हो,
आणि तुम्ही ड्रिप मधनं किती वेळा ॲप्लिकेशन दिलेलं आहे?
2 वेळा दिले सर.
2 वेळेला दिलं.
हो.
बरं, हे जसं निमकरचा रिझल्ट आला तसं या दोन प्रोडक्टचा म्हणजे रूट मॅजिक, मायक्रोडोन 555 आणि बायोसमृद्धी ऑल इन वनचा रिझल्ट काय जाणवतोय?
हां सर, याचं आहे ना जी काही फुलगळ होत होती, फुलगळसुद्धा थांबली.
हा,
त्यानंतर
जगा इकडे बघा शेतकरी मित्रांनो, इकडे बघा फुलं कसे लागल्यात बघा, परत म्हणणार दावलं नाही.
नाही, हे बघा
हे बघा कशी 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 फुलं लागायला चालू झालेलं आहे.
आहे
इकडे बघा, हो का हो का हो का, हे बघा इकडे मिरची
आणि जी मिरचीसुद्धा सेट होते.
हे
बघा, क्वालिटी बघा मिरचीची, नाही तर परत म्हणणार,
हां, क्वालिटीसुद्धा एकदम हो
नाही
बरोबर ना. शेतकरी मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की रिझल्ट टॉप आहे, टॉप आहे आणि टॉप आहे.
टॉप.
आता मला सांगा बागुल सर, Rama Agrotech कंपनीच्या माध्यमातून कळवण तालुक्यामध्ये पहिल्यांदाच हा व्हिडिओ शूट केलेला आहे.
टॉप आहे आहे बरोबर.
तुम्ही हे उत्पादन किती दिवसापासून वापरताय?
सर, जवळपास मला आता झाले 15 ते 20 दिवस झाले.
15.
चेतन सरांनी मला ही माहिती दिली की आपले हे प्रोडक्ट आहे, तुम्ही वापरा एकदा.
हा बर, आता माहिती कोणी दिली तुम्हाला?
चेतन निकम सरांनी.
निकम सर नमस्कार.
नमस्कार,
शेतकरी मित्रांनो, कळवण तालुका असेल, देवळा तालुका असेल, या भागामध्ये Rama Agrotech कंपनीचं एकनिष्ठ प्रतिनिधित्व म्हणून चेतन निकम सर आणि उगले सर हे दोघेही काम करत आहे. या दोघांच्या कष्टाला सलाम कंपनीकडनं, कारण का यांनी एक वसा घेतलाय, कसमादे पट्टा असेल किंवा कळवण असेल, बरोबर ना.
बरोबर.
या ठिकाणी शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरती हास्य आणायचं म्हणजे आणायचं.
नाही
सांगण्याचं तात्पर्य एकच शेतकरी मित्रांनो, Rama Agrotech कंपनीला शेतकऱ्याला टिकली मारून कुठे जायचं नाही, पण शेतकऱ्याचं पैसे करून द्यायचं म्हणजे द्यायचं.
नाही
यासाठी दोन प्रतिनिधित्व या ठिकाणी तयार झालेलं आहे. तर निकम साहेब, आम्हाला तुमची ओळख करून द्या आमच्या शेतकरी बांधवांसाठी. तुम्ही कशा प्रकारे ह्या मिरचीला आमचं ट्रीटमेंट कंपनीचं उत्पादन दिली आणि बागुल साहेबांना रिझल्ट काढून दिला?
रामकृष्ण हरी. मी चेतन निकम. सरांना पहिले मी बोललो की तुम्ही एकदा वापरून बघा, हे करून बघा. सर ऑलरेडी आधी कंपनी थोडंफार काही वापरत होते, पण त्यांना विश्वासात आणण्यासाठी जास्त काही वेळ लागला आणि ऑलरेडी ते जैविकच वापरत होते. पण त्यांना त्याच्यापेक्षा हे खूप बेस्ट आणि स्वस्त वाटलं की अदरवाईज वापरण्यापेक्षा जे आपण वापरतोय त्याच्यापेक्षा हे स्वस्त पण आहे. आपण एक एक किलोची ह्युमिकची पुढे सोडायचो, पण हे कुठेतरी फक्त 250 ग्रॅम, अरे खिशात पण होऊन जातं, इतकं स्वस्त. आणि एक बाटली छोटी 250 mlची, वरून 200, म्हणजे एका एकराला फवारणी होते. या हिशोबाने मग ते इतकं हसू आलं त्यांना की एकदा वापरूनच बघू म्हणे काय आहे काय नाही. ते एकदा वापरायला लागले, जर रिझल्ट आला, 5 दिवसानंतर मला लगेच सचिन बागलाचा फोन आला की म्हणे मला प्रॉडक्ट पाहिजे.
पाहिजे.
आणि मग त्याच्यानंतर मग त्यांनी खालून द्यायला सुरुवात केली. मग आपण त्याला पहिल्यांदा बायोसमृद्धी ऑल इन वन, त्याच्यानंतर रूट मॅजिक आणि 555 रामाचं आपण हे मायक्रोन्यूटन त्यांना आपण दिलंय. तर त्यानंतर आलेला हा रिझल्ट तर आपण शेतकऱ्याच्या तोंडून ऐकू.
बरं, आता मला सांगा बागुल साहेब, याचे काय तोडे झालेत का?
हां सर, नाही, आता थोडा जवळपास 4 दिवसानंतर करायचं आहे मला.
4 दिवसांनी करायचा आहे.
हो,
तर शेतकरी मित्रांनो, या प्लॉटची पुढं पुढे एकदा महिन्यात एकदा शूटिंग घेतली जाणार, म्हणजे तुम्ही शूटिंग देणार का?
जाणार. हो, 100% देणार सर, नक्की.
नक्की देणार? बरं, आपल्या सोबत आहेत उगले साहेब. उगले साहेब, मला सांगा, तुम्ही या ठिकाणी आता Rama Agrotech कंपनीचं प्रतिनिधित्व करण्यासाठी सज्ज झालेला आहात, बरोबर ना? म्हणजे जसं म्हणतो ना की अंगी दहातीचं बळ आलेलं आहे, का आलेलं आहे?
आहे.
कारण तुमच्या अंगावरती Rama Agrotech कंपनीचा टी शर्ट चढलेला आहे, बरोबर का नाही?
बरोबर.
सांगण्याचं तात्पर्य काय मित्रांनो की जसं चांगलं नशीब व्हायला सुद्धा भाग्यामध्ये लागतं, या दोन लोकांच्या भाग्यामध्ये Rama Agrotech कंपनीचं प्रतिनिधित्व करण्याची संधी आलेली आहे.
आहे.
तर मला दोघांकडनं या कळवण असेल, कसमध्ये पट्टा असेल, या पट्ट्यातल्या लोकांना, शेतकरी बांधवांना तुमच्या दोघांकडे काय हमी असेल? तुमच्याकडे काय हमी असेल उगले साहेब?
शेती तुमची, खात्री आमची.
शेती तुमची, खात्री आमची.
खात्री आमची.
हा.
नाद केला पण वाया नाही गेला.
वाया नाही गेला.
बघा शेतकरी मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एकच आहे, आम्ही जे बोलतो ते करतो
तेच करतो,
करतो, करत नाही.
आणि जे बोलत नाही ते करतच नाही.
ते करत नाही
<clears throat> हा प्लॉट जर कुणाला पाहायचा असेल तर बागुल साहेब डिटेल या प्लॉटचा पत्ता सांगा. ज्यांना कळवण भागामध्ये, या नाशिक जिल्ह्यामध्ये कोणाला बघायचं असेल ना, किंवा काही लोकांना जर खोट वाटत असेल ना की तुम्हाला पैसे दिलेत आणि शूटिंग काढलेली
बघायचं असेल
नाही, बरोबर.
आहे.
आहे, त्यांच्यासाठी तुमचा पत्ता सांगा.
कळवण कनाशी जो रोड आहे त्यामध्ये गोपाळखडी गाव आहे, इथं तुम्ही येऊ शकता, कळवण तालुका. मोबाईल नंबर मी टाकून देतो व्हिडिओमध्ये, मग तुम्ही मला कॉल करून प्लॉटला येऊ शकता.
ओके,
साक्षरता तुम्ही डोळ्याने प्लॉट पाहिल्यावर तुम्ही सुद्धा सांगणार की रिझल्ट काय आहे.
येस, रिझल्ट काय? शेतकरी मित्रांनो, ज्याप्रमाणे Rama Agrotech company म्हणते शेती तुमची खात्री आमची, सांगण्याचं तात्पर्य एकच आहे शेतकरी बांधवांनो की शेतकऱ्याच्या पिकाचं सोनं झालं पाहिजे, शेतकऱ्याच्या पिकाचं पैसे झालं पाहिजे, पण कमी खर्चामध्ये झालं पाहिजे.
खात्री आहे. पाहिजे पाहिजे
आणि सगळ्यात महत्वाचं, ही जी काळी आहे ना, ही जी काळी आहे ना, ही काळी भुसभुशीत झाली पाहिजे, ही काळी सुपीक झाली पाहिजे.
पाहिजे पाहिजे.
या म्हणजे ह्या काळ्याचं जर आपण सुपीकता जर टिकवली, जर गांडूळ जर वाढवलं तर हीच काळी आपल्याला श्रीमंत बनवणार म्हणजे बनवणार.
बनवणारच.
पण ह्याच काळ्याकडे शेतकरी बांधवांचं लक्ष राहिलेलं नाही.
नाही.
पण बागल साहेब, उगले साहेब आणि निकम साहेब, आपल्याला या कसबते पट्ट्यामध्ये जास्त काम कशावर करायचंय?
निघ मातीवर,
मातीवरती.
मातीवर
मातीवरती,
कशावरती करायचंय?
मातीवर.
मातीवर.
मातीवरती करायचंय. शेतकरी मित्रांनो, Rama Agrotech कंपनीचा आजपासूनचा एक नवीन डायलॉग, माती पैलवान तर शेतकरी धनवान,
धनवान
धनवान,
माती पैलवान तर शेतकरी धनवान.
धनवान.
धनवान,
तर हा Rama Agrotech कंपनीचा आजपासूनचा नवीन डायलॉग, आणि तो कुठं घेतलेला आहे? कळवण तालुक्यामध्ये घेतलेला आहे.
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 आजपर्यंतचा डायलॉग काय होता? शेती तुमची खात्री
ती तुमची खात्री
खात्री आमची.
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 आजपासूनचा त्याला जोडीस जोड डायलॉग कुठला? माती पैलवान तर
माती पान,
शेतकरी धनवान.
शेतकरी धनवान. सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की शेती तुमची खात्री आमची याच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना, तमाम महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना आपण सुखी समाधानी करण्याचा 100% प्रयत्न केलेला आहे. आजपासूनचं आमचं एक ध्येय आहे, माती पैलवान तर शेतकरी धनवान.
धनवान.
तर बागुल साहेब, मला सांगा, सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की आमची Rama Agrotech कंपनीची उत्पादन तुम्ही वापरले, तुम्ही समाधानी आहात का?
100% समाधानी आहे सर.
खोटं खोटं का खरं खरं?
खरं खरं नक्की.
नक्की खरं खरं समाधानी आहात.
हो
आणि या कळवण तालुक्यातले जे काही शेतकरी बांधव आहेत, बरोबर ना, नाशिक जिल्ह्यातले काही शेतकरी बांधव आहेत ज्यांच्याकडे मिरची हे पीक आहे, त्या मिरची बागायतदारांसाठी तुमचा रामाडीच्या उत्पादनाचा काय सल्ला असेल?
बरोबर. हो,
त्यांनी वापरावं की न वापरावी?
100% वापरायला पाहिजे. जो आपण सर्वात जास्त व्हायरस हा प्रकार जास्त असतो मिरचीवरती, त्यासाठी जेवढं आपण निमकरणचं स्प्रे घेतलं रेग्युलर, आपण एक महिन्यात 3 स्प्रे जरी काढले 10 दिवसाआड 10 दिवसाआड, तरी आपला 100% हा खिसा खाली होतोय ना, हा 100% भरेल.
पण किस्सा कशामुळे खाली होते?
हा व्हायरस काय आलं मग त्याच्यामुळं आपण
औषधं मारून मारून.
केमिकल
मारून, बरोबर.
शेतकरी मित्रांनो, त्यांचं म्हणणं काय, किस्सा खाली होतो म्हणजे औषधं मारून मारून शेतकरी बांधवांचा किस्सा खाली
मारून मारून
होतो.
होतो.
होतो. आमचं एकच ध्येय आहे की आमची उत्पादने एकदा दोनदा वापरून बघा.
बघा,
बघा
आणि अजून एक महत्वाचं, आंबा गोड आहे का आंबट हे कधी कळतो? खाल्ला तर.
तेव्हा
एकदा खाला, तुम्ही खाल्ला का नाही खाल्ला? म्हणजे दोन वेळा मरणं मारणे खाल्लं सोडलेलं आहे.
100% खाल्लं आहे.
तर चेतन निकम सरांनी, उगले सरांनी, बागुल सरांना खूप चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलेलं आहे. आणि ज्या ज्या शेतकरी बांधवांना कसमादे पट्टा असेल किंवा कळवण तालुका असेल या ठिकाणी रामायण कंपनीची उत्पादनं, या ठिकाणी रामायण कंपनीचे प्लॉट व्हिजिट पाहिजे असेल तर सर तुमचं नाव आणि तुमच्या ऑफिसचा पत्ता सांगा.
माझं नाव चेतन निकम, तालुका देवळा आणि ऑफिसचा पत्ता आहे आपला खर्डा रोड, वासगाव रोड, दूध डेअरीच्या, साई दूध डेअरीच्या शेजारी.
शेजारी, बरोबर. सांगण्यात तात्पर्य की निकम सरांचं तिथं ऑफिस आहे आणि विशेष म्हणजे निकम सरांचा स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, बागुल सरांचा सुद्धा नंबर स्क्रीनवरती दिलेला आहे. जर काही बोलायचं असेल, चार शिवाय द्यायचं असेल तर फोनवरती
देऊ शकता.
शकता.
देऊ शकता. ठरलं ना ठरलं? तर चला बागुल साहेब, सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही रामड कंपनीची उत्पादनं वापरली, आमच्या निकम सरांवरती आणि उगले सरांवरती प्रामाणिकपणे विश्वास ठेवला आणि त्याच प्रामाणिकपणे इमानदारीने आम्ही खरे उतरलेलो आहे, रिझल्ट आलेला आहे.
यस आहे आहे
त्यामुळे तुम्ही खूप चांगल्या प्रकारचं उत्पादन घ्या ही आमची अपेक्षा आहे. तुमच्या मिरचीचे पैसे लाखो लाखो रुपये झालंच पाहिजे, हीच पांडुरंगचरणी प्रार्थना.
पाहिजे.
प्रार्थना.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.